नमस्कार मैत्रिणींनो, मी मंजुषा मंजुषा's किचनमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आज आपण पुरणपोळी ही पुरणपोळी कशी बनवली आहे ती बघूया. प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुरणपोळी करण्यासाठी आपला अंदाज असा आहे, आप तुमच्या घरात कोणतीही वाटी असो तुमची ती घ्या. मी ही माझ्या घरातली ही वाटी, एक वाटी मी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे आणि तेवढी सेम वाटी गूळ घेतलेला आहे. तर हे सेम माप आहे. हरभऱ्याची डाळ जेवढी असेल तेवढाच आपल्याला गूळ घ्यायचा आहे. जर आपल्याला जर कमी गोड आवडत असेल तर गूळ थोडा कमी घाला, पण पुरणपोळी गोड छान वाट खूप छान लागते. तर हा अंदाज खूप परफेक्ट होतो. तर चला आता बनवूया पुरणपोळी. हे बघा, आता कुकरमध्ये आपल्याला दोन ग्लास पाणी टाकू आपण डाळ उकळण्यासाठी. ही डाळ आपण छान दोन तीन पाण्याने धुवून घेतली. ही आमची घरचीच डाळ आहे. आणि हे बघा, आता पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता आपण डाळ टाकूया कुकरमध्ये. उकड पाणी छान गरम होईल आपलं, म्हणजे उकळेल अशाच पाण्यात टाका. आता आपण कुकर लावून घेऊ आणि चांगल्या पाच सहा शिट्ट्या होऊ देऊ. हे बघा, आपली छान शिजलेली आहे डाळ. आता आपण याच्यातलं सर्व पाणी काढून घेऊ. हे बघा, आपण सर्व पाणी आपल्या पुरणाच्या चाळणीमधूनच गाळून घेतलं. सर्व पाणी आता निघालेलं आहे. आणि जर पाणी राहिलं थोडंसंही तर आपल्या गुळाला पाणी सुटते आणि मग आपली पुरणपोळी म्हणजे आपलं पुरण जे आहे ना ते पातळ होते. तर आता आपण सर्व पाणी काढलेलं आहे. आता आपण आपलं पुरण थोडं गॅसवरती कोरडं करून घेऊ गॅसवर, मग नंतर गूळ टाकू, कारण आपलं पाणी जे थोडंफार असेल ते पण आटून जाते मग, आणि छान पुरण होते आपलं. आपलं पुरण इथे छान कोरडं होत आहे. बघा, खूप कोरडी झालेली आहे. आता आपण पुरण याच्यामध्ये गूळ टाकू. हे बघा, आता आपण इथे एक वाटी गूळ टाकू टाकूया आणि छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. याला पण छान कलर येईल आता गूळ टाकल्यामुळे. आपल्याला गॅसवरती हलवत राहायचं आहे थोडा वेळ, म्हणजे ते खाली लागणार नाही. खूप छान सुंदर अशी पुरणपोळी येते. आपलं पुरण व्यवस्थित झालं तर. हे बघा, आपण हलवतच राहिले आहे आणि आपल्या पुरणाला छान इथे उकळी येत आहे. म्हणजे हे बघा, तुम्ही बघू शकता.
छान आपलं पुरण मिक्स झालेलं आहे. आपली डाळ वाटण्यासाठी तयार आहे. पण आता आपण याला थोडं थंड होऊ देऊ आणि मग पुरणाच्या चाळणीवरती याला आपण पुरण वाटूया. हे बघा, आता तयार आहे आपलं पुरण वाटण्यासाठी. हे बघा, झालेलं आहे आता आपलं पुरण वाटण्यासाठी तयार. चला तर मग आता थंड होऊन वाटून घेऊ. अशा प्रकारे आपल्याला पुरण वाटून घ्यायचं आहे. आपण मिक्सरमध्ये सुद्धा वाटू शकता, पण पुरणाच्या चाळणीने छान असं आपलं मऊसर पुरण होते, पेढ्या टाईप. हे बघा किती छान झालेलं आहे आपलं पुरण, छान मस्तपैकी. चला आता आपण कणिक मळूया. पुरणपोळी करण्यासाठी पीठ हे आपल्याला गाळायचंच आहे, पीठ गाळूनच घ्यायचं. मीठ टाकू थोडंसंच आणि आपल्याला इथे छान कणिक मळून घ्यायची आहे, छान भिजवायची आहे. हे बघा आपली छान इथे आपण कणिक भिजवलेली आहे. थोडं तेल टाकून तिला आपण छान प्लेन करून घेऊ. आणि आता ही आपली कणिक आपल्याला अर्धा तास अर्धा ताससाठी राहू द्यायची आहे आणि मग नंतर आपण याच्या पोळ्या करू. हे बघा आपण एवढा आपला गोळा घेतला आहे कणकेचा. आता आपल्याला असं करायचं आहे, त्याला लाटूनही घेतले तरी चालेल अशा प्रकारे थोडा. आणि जेवढी आपण घेतला होता आपला गोळा तेवढाच आपण इथे पुरणाचा गोळा घेऊ, कमी जास्त चालतो. आणि अशी एक पुडी आपल्याला पुरणपोळी भरायची आहे, एक पुडी एक पुडी आपल्याला लाटून घ्यायची आहे. इथे आपला तयार झाला आहे पुरणाचा गोळा. आपल्याला छान हिला आता लाटून घ्यायची आहे. असं केल्याने आपली पुरणपोळी फुटत नाही हातावरती. आता आपण इथे पेपर एक कागद घेतला आहे, पेपर म्हणजे आपली पुरणपोळी आपल्या पोळपाटाला चिटकणार नाही आणि छान होईल. आता आपण लाटून घेऊ. ही बघा आपण आता तव्यावर आपली पुरणपोळी टाकलेली आहे. तवा पण छान तापलेला आहे. एका साईडनं छान आपण तिला होऊ देऊ आणि नंतर आपण दुसऱ्या साईडने पलटवूया तिला. चला मग पलटवूया आपण.
किती छान फुगलेली आहे आपली पुरणपोळी, मस्त. हीच तर मजा असते पुरणापोळीची, अशी फुगायलाच पाहिजे. वाव, मस्त. तर तयार आहे आपली पुरणाची पोळी.